नमस्कार मंडळी, Ramkrushnahari vastra bhandar परिवारामध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज घेऊन आलेली आहे माझ्या मैत्रिणींसाठी सुंदर अशी नवी कोरी pashmina saree. पहिल्यांदाच ऐकताय ना, आता पहिल्यांदाच बघा सुद्धा. ही बघा, ही आहे pashmina saree, सुंदर कलरमध्ये आणि सुंदर अशी नक्षीकाम केलेली ही साडी. बॉर्डर बघा, खूप छान, कलर कॉम्बिनेशन खूप छान आलेलं आहे. आणि हा आहे त्याचा पदर, पिंकमध्ये सिल्वर मिक्स आहे आणि आकाशी कलर मिक्स आहे. त्याचा ब्लाऊज तुम्हाला मी दाखवते, हे बघा, मस्त आहे ना, एकदम सोबर असा ब्लाऊज. त्यावर ही अशी भरीव pashmina saree नेसल्यावर एक नंबर दिसणार आहे. आणि त्यामध्ये कलर्स, हिरवा कलर एकदम छान, परत येल्लो कलर, हा आहे राणी कलर आणि हा ब्ल्यू शेडमधला कलर. खूप साऱ्या व्हेरायटीमध्ये आणि खूप खूप वेगवेगळ्या कलर्समध्ये आपल्याकडे ह्या साड्या आलेल्या आहेत पहिल्यांदाच, त्यामुळे त्वरा करा. आणि जर का तुम्हाला ह्या साड्या घ्यायच्या असतील तर आपल्या Ramkrushnahari vastra bhandar दालनाला भेट द्या. retail मध्ये घ्यायचे असेल तर आमचे अनेक ब्रांचेस आहेत, त्याचे कॉन्टॅक्ट नंबर आम्ही खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. आणि जर का wholsale मध्ये घ्यायचं असेल तर आपल्या नारायणगावच्या शाखेला तुम्ही भेट द्या, तिथे ही wholsale मध्ये फक्त नऊशे एकोणवीस रुपयापासून तुम्हाला मिळणार आहे. wholsale साठी लागणारा कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत, लवकर संपर्क करा. आणि जर का तुमच्या दुकानासाठी किंवा तुमच्या पर्सनल बिझनेससाठी ह्या सुंदर सुंदर साड्या हव्या असतील तर लवकरात लवकर घेऊन जा आणि आमच्या फेसबुक पेजला, इन्स्टा I डीला आणि यूट्यूब चॅनलला फॉलो करून ठेवा, म्हणजे अशा सुंदर सुंदर साड्या तुम्हाला बघायला मिळतील आणि घ्यायला सुद्धा मिळतील. तर चला मग लवकरात लवकर या, आम्ही वाट बघतोय.